श्रीराम नवमी निमित्त Nagar शहरात तेलीखुंट येथील श्रीराम मंदिरात राम जन्मोत्सव साजरा करण्यात आला. या राम जन्मोत्सवाला 200 वर्षांची परंपरा आहे. सुमारे 200 वर्षांपूर्वी उभारलेल्या Nagar शहरातील तेलीखुंट येथील राम मंदिरात रामनवमी श्रीराम जयरामच्या घोषात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी महिला नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. राम मंदिरात रामनवमीच्या दिवशी हबप सुभाष महाराज वाघुले रातनगावकर यांचे काल्याचे कीर्तन ठेवण्यात आले होते.
त्याने स्वतः त्याने आपल्याला आपलं म्हणलं पाहिजे. कळलं का? आपण भगवंत आपलं म्हणतो, भगवान आपला आहे, आपुला तो एक आपण म्हणतो, तर त्याने म्हणावं की हे भक्त माझा आहे. कळलं का? भगवंत आपण भगवंत होतो. दत्त माझी माता, दत्त माझा पिता, कृष्ण माझी माता, विठ्ठल बहीण भगिनी, सगळे सगळे नाते आपण जोडतो, पण आपण जोडल्या किंमत नाही. किंमत आहे नाही असं नाही, किंमत आहे, पण त्या
कीर्तन झाल्यानंतर 12:40 राम जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी महिलांनी फुलं तसेच गुलाल उधळला. त्यानंतर मंदिर परिसरात टरबूज आणि खरबुजांच्या प्रसादाचे वाटप करण्यात आले होते. श्रीराम मंदिर व पंचमुखी भजनी मंडळाच्या संयुक्त विद्यमाने श्रीमद ग्रंथराज दासबोधाचे पारायण येथे आयोजित करण्यात आले होते. तसेच 4 ते 5च्या दरम्यान महिला भजनी मंडळाचे भजन येथे आयोजित करण्यात आले होते. दिनांक 16 एप्रिल रोजी दुपारी 12 ते 3 या वेळेत महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. याचा भाविकांनी मोठ्या प्रमाणात लाभ घ्यावा असं आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आले. Jeevan News, Ahmednagar.